सांगली लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघासाठी 2024च्या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी मागच्या 16 तारखेला एप्रिलला आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत निवडणुकीचा अर्ज दाखल केला होता. त्या दिवशी झालेल्या जाहीर सभेत कार्यकर्त्यांचा रेटा होता की आता अर्ज भरलेला आहे आणि त्याची माघार घ्यायची नाही. आमची खूप अपेक्षा होती आणि आम्ही त्या दिवशी बोलवून दाखवलेली की आता आम्ही माघार घेणार नाही, पक्षाने माघार घ्यावी, आघाडीने माघार घ्यावी. आणि अर्ज भरायचा शेवटचा दिवस म्हणजेच 19 एप्रिल ह्या तारखेला AB form Congress पक्षाचा आम्हाला मिळेल आणि काँग्रेस पक्षाचे जे नेतृत्व आहे ते गेले 90-95 वर्ष काँग्रेस पक्षासाठी राबणाऱ्या कुटुंबाला, जिल्ह्याला न्याय देतील अशी आमची अपेक्षा होती. शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केला पण AB form आला नाही. अत्यंत दुःख वाटलं. त्यानंतरही आशा होत्या की नुरा कुस्ती करायच्या हेतून ज्या उमेदवाराला महाविकास आघाडीने उमेदवारी जाहीर केलेली त्या सर्व आघाडीच्या लोकांना वस्तुस्थिती समजून माघारीच्या आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत ते अर्ज काढून घेऊन महाविकास आघाडीचा पुरस्कृत उमेदवार म्हणून माझं नाव जाहीर करतील हे सुद्धा अपेक्षा होती. मात्र तेही आज झालेलं नाही. माध्यमांच्या मार्फत मी खूप ऐकलं की विशाल पाटील माघार घेतील का घेतील, मात्र 16 तारखेला कार्यकर्त्यांनीच सांगितलेलं माघार हा पर्याय नाही, एकास एक उमेदवार द्यावा हा प्रयत्न असावा हेच सगळ्यांची मागणी होती. मात्र काही महाविकास आघाडीतल्या घटकांनी कुठल्या तरी न करणाऱ्या कारणासाठी ह्या ठिकाणी शिवसेनेमार्फत उमेदवार दिला, शेवटपर्यंत प्रयत्न करताना सुद्धा त्यांनी तो काढला नाही. यामुळे आज अपक्ष म्हणून आम्ही लिफाफा, एन्व्हलोप हे चिन्ह घेऊन जनतेसमोर येत आहे. माझा अर्ज निघावा ह्यासाठी माध्यमांच्या मार्फत माझ्यावर प्रयत्न चाललेत हे मी ऐकलंच. काही वरिष्ठ नेत्यांचे निरोपही आले, पक्षाच्या आघाडीच्या लोकांचे निरोप आले.
मला वैयक्तिक सुद्धा, आमच्या कुटुंबियांना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची पदं द्यायची आश्वासनं सुद्धा आले आणि ते आम्हाला ती ऑफर दिल्याबद्दल मी सर्व नेत्यांचे आभार मानतो. मात्र हा जो लढा आहे, हा जो संघर्ष आहे, हा विशाल पाटलाचा नाही. मला एखादं पद पाहिजे म्हणून हा लढा उभा राहिलेला नाही आणि मला स्वतः स्वार्थ असता तर मिळणारं पद घेऊन निश्चितच मी माघार घेतली असती. हा लढा जनतेचा आहे, मी जनतेचा उमेदवार आहे, मी स्वाभिमानी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उमेदवार आहे. येणारी निवडणूक ही काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी स्वतःला समजतो. काँग्रेस पक्षाचा सामान्य कार्यकर्ता हा पूर्णपणे भक्कमपणे माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत भाजपचा पाडाव हा फक्त काँग्रेस पक्षच या जिल्ह्यात करू शकतो. म्हणून ही निवडणुकीची उमेदवारी आम्ही कायम ठेवलेली आहे. हा लढा काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा आहे. काँग्रेस पक्षाचं चिन्ह ह्या जिल्ह्यातून बाहेर काढण्याचा, तडीपार करण्याचा प्रयत्न, हद्दपार करण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केला. त्याच्या मागे कोण आहे हे काही वेळात, काही दिवसांनी आम्ही कळवू. मात्र जसं आघाडीतले इतर पक्ष म्हणतात की त्यांचा पक्ष हायजॅक करायचा प्रयत्न झाला, त्याच पद्धतीने सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष हायजॅक करायचा, बंद करायचा, संपवायचा प्रयत्न झाला. आज काँग्रेस पक्ष नवीन चिन्हाने, जसे इतर पक्ष नवीन चिन्हाने पुन्हा काँग्रेस पक्षाची बांधणी करतात, त्या पद्धतीनं नवीन चिन्ह घेऊन, लिफाफा हे चिन्ह घेऊन काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता हा येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या विचाराचा खासदार हा निवडून देणार. ही काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाची आणि सांगलीच्या अस्मितेची लढाई आहे. हा दिल्लीत बसून, मुंबईत बसून, कागदावर बसून तुम्हाला हा मिळाला म्हणून आम्हाला ही सीट द्या असं बसून ठरवत नाही. सांगलीचा खासदार ही सांगलीची जनता ठरवणार, सांगलीचा उमेदवार सांगलीकरच ठरवणार आणि म्हणून सांगलीकरांचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी कुठल्याही आमिषाला बळी न पडता हा लढा, जनतेचा लढा हा मी करणार, हे आव्हान मी स्वीकारलेलं आहे. पाकिट, लिफाफा हे चिन्ह हे आम्हाला मिळालं आहे. जनतेनं ह्या लिफाफ्याच्या माध्यमातनं आम्हाला प्रेम द्यावं, आपल्या अडचणी सांगाव्यात.
आमच्या अडचणी सांगाव्यात आणि ह्या अडचणी लोकसभेत प्रभावीपणे आम्ही विजन घेऊन जाणार आहे. लोकसभेत आपला प्रतिनिधी कसा असावा, तो कसं बोलावा, कसं वागावा, कसं भांडून निधी आणावा, तो अपक्ष जरी असला तर त्याचा आवाज ज्या वेळेला लोकसभेत वाजेल त्यावेळेस सांगलीचा आवाज हा लोकसभेपर्यंत चाललाय ही भावना जनतेची होणार. ह्या पद्धतीचं विजन घेऊन आम्ही ह्या लोकसभेच्या निवडणुकीत उतरलेलो आहे. मतदारांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी आता कामाला लागावं. कुठल्याही तर्कवितर्क आता थांबतील करतील ह्यात पडू नये. पूर्ण मतदान महाविकास आघाडीच्या विचाराचं मतदान हे माझ्या उमेदवारीच्या मागे उभं राहील. आत्तापर्यंत खूप लोक इतर पक्षातनं सुद्धा आलेली आहेत, अजून भरपूर लोकांचे इन्कमिंग हे आमच्या उमेदवाराला मिळणार आहे. ही निवडणूक तिरंगी नाही. काही नेत्यांनी परवा सांगितलं की दुरंगीच लढत होणार आणि त्यांनी ते खरंच सांगितलं. ही निवडणूक दुरंगी आहे. ही काँग्रेस पक्षाचा बंड केलेला विशाल पाटील विरुद्ध दंडुकशाहीचं राज्य चालवणाऱ्या संजय काका भाजप यांच्यातच आहे. व तसे 20 उमेदवार आहेत, इतर 18 उमेदवार आहेत. त्या 18 उमेदवार ह्या स्पर्धेत नाहीत आणि मला विश्वास वाटतो ज्या पद्धतीनं सांगलीकरांना ह्या ठिकाणी कळलेलं आहे की सक्षम उमेदवार येऊ नये, भाजपची उमेदवारी सोपी जावी ह्यासाठी जो डाव षडयंत्र रचला आहे तो सगळ्या सांगलीने बघितला, महाराष्ट्राने बघितला किंवा देशाने बघितला. मला उमेदवारी मिळू नये, पक्षाला उमेदवारी मिळू नये, माझी उमेदवारी राहू नये, आज चिन्ह वाटपाना सुद्धा मला चांगलं चिन्ह मिळू नये, माझं नाव मतदार बॅलेटिंगवर खूप खालच्या क्रमांकावर यावं, अशा सुद्धा अत्यंत खालच्या पातळीवरच्या प्रयत्न हे जी लोक करतात त्या लोकांना येणाऱ्या 7 तारखेच्या मतदानात आणि 4 तारखेच्या जूनच्या निकालात निश्चित आमचं पाकिट उघडून आमचा काँग्रेस पक्षाचाच विजय ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचाराचा विशाल पाटीलच निवडून येईल हा मला विश्वास आहे. लोकसभेचे दरवाजे किती भक्कम बनवले आहेत नवीन लोकसभेत सरकारने मला माहीत नाही, मात्र ज्या सांगलीकरांनी विधानसभाचे दरवाजा फोडून मदन भाऊंना विधानसभेत पाठवलं तेच सांगलीकर आज लोकसभेचं दार फोडून विशाल पाटलालाही लोकसभेत आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवतील हा मला विश्वास वाटतो.
पुन्हा एकदा आपल्या सर्वांना ह्या उमेदवारीला तुम्ही सर्वांनी पाठिंबा द्यावा ही विनंती करतो.
विश्वजित कदम आपल्या चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी आहे, यासाठी बाळासाहेब थोरात, नाना पटोले आणि पृथ्वीराज चव्हाण सांगली जात आहेत.
डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदमांनी पहिल्या दिवशीपासून म्हणजे गेले जवळजवळ वर्ष दोन वर्ष भक्कमपणे माझ्या पाठीशी काँग्रेस पक्षाला आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून ह्या ठिकाणी खासदार निवडून आणायचा हा निर्धार केलेला. त्यांनी शेवटपर्यंत अगदी आज 22 तारीख 3 वाजेपर्यंत चंद्रहार पाटलांची उमेदवारी मागे व्हावी ह्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. एकच उमेदवार आपल्या आघाडीचा राहावा ह्यासाठी प्रयत्न केले, मात्र काही लोकांनी ते प्रयत्न फेल करून ठरवले, त्यांना त्यात यश आलं असेल. नेत्यांमध्ये कदाचित डॉक्टर विश्वजित कदमांचे प्रयत्न कमी पडले असतील, लोकांनी त्यांना आम्ही एकत्र आलेलं न पाहिल्यामुळे त्रास दिला असेल, मात्र जनता हे सगळं ओळखून आहे. डॉक्टर विश्वजित कदम हे महाविकास आघाडीचे नेते आहेत, त्यांनी मला प्रचंड मतदान करायचं आश्वासन त्यावेळी दिलं होतं आणि त्यासाठी ते पळत होते. शेवटी आज प्रत्येक पक्षाच्या नेत्यांची अडचण आम्ही लक्षात घेतो. नेत्यांवर दबाव असणार, प्रमुख कार्यकर्त्यांवर दबाव असणार, पण ही निवडणूक आता जनतेने हातात घेतलेली आहे आणि काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझ्या उमेदवारीच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
हे आपल्याला
तिला मतदानाला जात असताना सामान्य मतदार मतदानाला जाणार आहे आणि काँग्रेस पक्षावर प्रेम करणारा प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता हा ह्या इलेक्शनला लिफाफ्यावरच मतदान करणार हा मला विश्वास आहे.
आतापर्यंत महाविकास आघाडी असून सुद्धा, मित्र पक्ष असून सुद्धा मित्र पक्षाचं न काम करणारे, महाविकास आघाडीचा प्रचार न करणारे, मात्र काँग्रेसच्या नेत्यांच्यावर महाविकास आघाडीचा धर्म पाळण्याचा दबाव टाकत आहे, कितपत योग्य वाटतं?
हे पहा, मागे काय चालले, लपून काय चालले, कोण काय करा लागले हे माझ्या तुमच्यापेक्षा जनतेला पूर्णपणे कळलेलं आहे. सक्षम उमेदवार होऊ नये, नुराकुस्ती व्हावी ह्यासाठी जे आशा धरून बसलेले त्यांनी आता त्यांच्या आशाभंग झालेले आहेत, त्यांच्या पदी निराशा आलेली आहे. सक्षम उमेदवार जनतेने उभा केलेला आहे. मी जनतेचा उमेदवार आहे. सक्षमपणे ह्या कुठल्याही गोष्टीला भीक न घालता मतदान माझ्या मागे जाते. त्यांच्या नेते प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी अर्ज राहिल्यास पाठिंबा देतो असं जाहीर केलेलं आहे, त्यांच्या संपर्क साधलेला आहे आणि मी अपेक्षा करतो, आशा करतो की भाजपला ह्या मतदारसंघात पाडायचं आहे आणि ह्या ठिकाणी सक्षम म्हणून मी उमेदवार तुमच्या सगळ्यांच्या पुढे आलेलो आहे आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा. त्यांच्या पाठिंब्याची नितांत अत्यंत गरज आम्हा सर्वांना आहे.
स्वाभिमानी पक्षाचं
काही कुणाची चर्चा झाली नव्हती, मात्र भाजपच्या काही मंडळींनी कुठल्याही परिस्थितीत जास्तीत जास्त उमेदवार राहावेत, मताचे विभाजन व्हावेत, त्यासाठी अर्थकरण करायचा प्रयत्न केला होता. आता त्या अर्थकारणात कोण बळी पडले का ह्याची कल्पना मला नाही आहे. इतर मतदारसंघात काय होते, काय चालले ह्याच्यावर लक्ष न द्यायचा निर्णय आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. ह्या ठिकाणी भाजपचा पराभव करणं, विशाल पाटलांना काँग्रेस पक्षाचा बंडखोर म्हणून निवडून आणणं, ह्या एकाच गोष्टीवर आमचं ह्या पुढचं कॉन्सन्ट्रेशन असणार आहे.
2014
काँग्रेसवर जन्मापासून प्रेम आहे, पिढ्यान पिढ्या प्रेम आहे. आम्ही वसंतदादा काँग्रेस पक्षात 90-95 वर्षापूर्वी सामील झाले होते, वयाच्या अगदी लहानपणापासून झाले होते. त्यांनी हे काँग्रेस वाढवली, काँग्रेसने त्यांना साथ दिली, आम्हाला काँग्रेसने साथ दिली. माझ्या वैयक्तिक उमेदवारीवर काँग्रेसने माझ्यावर निराशा दाखवली असेल, अन्याय झाला जरी असला तरी काँग्रेस पक्ष हे देश वाचू शकते ह्या मताचा आजही आम्ही आहे. आणि म्हणून मी सांगतो, मी सांगली जिल्ह्यातल्या स्वाभिमानी काँग्रेस कार्यकर्त्यांचाच उमेदवार आहे आणि मला पक्षातून कुणी काढेल, जो पक्षच आमच्या घराने उभा केला तो पक्ष आम्हाला ह्या पक्षाने पक्षाच्या हिताचं काम करत असताना काढेल. आम्ही कुठल्याही पक्षाविरोधी कारवाई आता केलेली नाही. उमेदवार उभा राहू नका असं मला कुठल्याही प्रकारचं पत्र आलेलं नाही आहे, त्यामुळे मी कुठलीही कारवाई पक्षाविरुद्ध केलेली नाही आहे. पक्षाच्या उमेदवाराच्या विरुद्ध अर्ज भरलेला नाही आहे. ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म आम्हाला मिळाला नसला तरी मी ह्या ठिकाणी काँग्रेसच्या विचाराचाच उमेदवार आहे. कुठली कारवाई होईल असं मला वाटत नाही.
लोकप्रतिनिधी सर्व पक्षाच्या लोकांनी मदत केली होती, मात्र आता तुम्हाला सर्वपक्षीय नगरसेवक मदत करताना मात्र संजय काका म्हणतात की राजकीय पोटा पाण्याच्यासाठी राजकारण केलं जात आहे आणि त्यांचा योग्य वेळी हिशोब काढला जाईल.
हे दुर्दैव आहे की जी लोक त्यांना त्यांच्या निवडणुकीत मदत करतात, महापालिका त्यांच्यावर राहतात, पुढच्या निवडणुकीत कदाचित त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याचं काम करतील, त्या लोकांवर आरोप करणं हे चुकीचं आहे. खासदारांचा समारोप आम्ही काही दिवसात आमच्या पुढच्या सभेत घेऊच, पण जी कोण आलेली आहेत आमच्यासोबत आणि जी कोण ह्यापुढे येणार आहेत ते स्वाभिमानी आहेत. ते काँग्रेस पक्षाच्या वसंतदादा कुटुंबियांच्या अस्तित्वासाठी तयार झालेली होत असलेल्या लढाईत सामील होण्यासाठी आलेले आहेत, स्वाभिमानाने आलेले आहेत, कुठल्या आमिषापोटी आलेले नाही.
राज्यसभा
तुम्ही लढायचं ठरवलंय, काय भूमिका आहे त्यामागे? कारण 6 वर्षे आयती मिळत असताना तुम्ही यातनं माघार घेतली.
हे पहा, वैयक्तिक हे पहा, आता उमेदवारी फायनल होईल, अजून यादी लागायची उमेदवारांची. उद्या आम्ही सकाळी हनुमान जयंती असल्यामुळे मारुतीचं दर्शन घेऊन पुन्हा दत्ताचं औदुंबर दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात करणार आहे. उद्या जत तालुक्याचा दौरा आहे. पूर्ण दौऱ्याची 12-13 दिवसाच्या दौऱ्यांची आखणी केलेली आहे. त्याचा लवकरच प्रेस रिलीज आम्ही देऊ. गावोगावी मतदारापर्यंत पोहोचणार. नेत्यांच्या भेटी गेल्या 6 महिन्यात मी प्रत्येक नेत्याला भेटलेलो आहे. प्रत्येक नेत्याची मनाची काय भावना आहे मी समजलेली आहे. आता त्यांना अडचणीत आणण्यापेक्षा मी आता थेट जनतेपर्यंत पोहोचणार आहे
चिन्हाबाबत समाधानी, चिन्हाबाबत तुम्ही समाधानी आहात का?
वेगवेगळ्या मीडियममधनं आणि त्यांचं मत मागणार आहे. हे पहा, आता भरपूर बदल झालेला आहे. आता चेहरा सुद्धा चिन्हाबरोबर दिसतो, फोटो लागतो, लोक फोटो पाहतात, लोक बऱ्याचपैकी सुशिक्षित झालेले आहेत, नाव वाचतात. आणि आता सोशल मीडियाच्या ह्या जगात लिफाफ्याचं चिन्ह हे घरोघरी मतदारांपर्यंत पोहोचवणं मला वाटते अवघड जरासुद्धा वाटणार नाही. प्रयत्न झाले मला चांगलं चिन्ह मिळू नये हे सह्यासाठी, पण आम्ही काय विचार करत नाही. एवढी लोकभावनाच जनतेची आहे की मी कुठल्याही चिन्हावर उभा राहिलो, बिन चिन्हाचा जर राहिलो असतो तर लोक मला मत टाकणार आहे हा मला विश्वास आहे.
वसंतदादा भवन नाव.
कामापासून वसंतदादा भवन असतं.
चालेल चालेल.